सात एचपी डिझेल पावर विडर सरकीला डुबे चालू आहेत मित्रांनो, खुरपायची गरज नाही, बरोबर मधोमध चालते मित्रांनो. बघा एकदम मस्त मग पैकी बघा, राईट चालतात मध्ये, सरके राहतात बरोबर, खुरपायची सुद्धा आवश्यकता नाही मित्रांनो त्याला, खेटून चालतं एकदम. बघा झाडं मोडत नाहीत, काही नाही काही नाही हो, राईट मधून बसतंय तेवढ्या अंतरावर, तेवढंच अंतर ठेवलेलं आहे मित्रांनो त्याला, एकदम भारी चालतंय. सात H P diesel power weeder आहे आणि त्याला डबे बनवलेत मागं. कोणाला बनवायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, स्क्रीनवर नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस दोनशे तीनशे त्र्याऐंशी. कॉन्टॅक्ट नंबर आहे, संपर्क साधा. बनवून पाहिजे असेल तर बनवून मिळेल, पॉवर विडरचं बी असं जुगाड बनवून मिळेल आणि डोबे बिबे पण बनवून मिळतील, अटॅचमेंट सर्व बनवून मिळतील तुम्हाला मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर आणि शेअर करा चॅनल.